पिंजरला सर्व बारावी लोक आहेत, ग्रॅज्युएशन लोक तिथं तिथं झालेलं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन पण तिथं झालेलं आहे.
हो.
तर गिफ्टसोबत आलेला एक मोठं गिफ्ट होतं आहे ना, व मेन गिफ्ट होतं तिला मोबाईल द्यायचा होता.
हं. हो. हो.
पहिले म्हणतात मोबाईल वगैरे देतात. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि राधिकाचा नमस्कार घेतला असेल, इकडे आई पण आहे
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतला असेल. तर आज आम्ही तुमच्यासोबत थोडंसं जे आहे पर्सनल म्हणतात, बऱ्याचशा गोष्टी आहेत पर्सनल जे शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि आखरीपर्यंत बघा, कारण मी शेवटी एक प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर अपेक्षित आहे मला, कारण जे जे आपले सबस्क्रायबर आहेत किंवा कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांनाच याचं उत्तर येऊ शकतात. नवीन व्यक्तींना प्रश्नच पडणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर उद्याला भेटणार आहे. तर आज आपले कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मनोरंजन राहणार आहे आणि खूप छान वाटणार आहे हा व्हिडिओ. तर आजपर्यंत जे जे भेटलो आम्ही, म्हणजे राधिका आणि माझी भेट, तर त्या भेटीचं थोडंसं जे आहे ते आम्ही शेअर करणार आहे. ॲक्च्युली पर्सनल थोडंसं जे आहे काय ते
पर्सनल गिफ्ट.
हां, तर असे गिफ्ट आहे दिलेलं राधिकाला, तर ते शेअर करणार आहे. ॲक्च्युली करायला नाही पाहिजे, पण सहज म्हटलं ठीक आहे, आपण प्रत्येक गोष्ट जी आहे चॅनलवर दाखवत आहे किंवा मग बरंचसं जे आहे गोष्टी यूट्यूबवर सांगत आहे आपण, सर्व गोष्टी सांगितलेल्या आजपर्यंत आणि बरंचसं जे असतात तर तेच म्हटलं एक शेअर करा तुमच्यासोबत.
हो. हां.
आणि आपले व्हिडिओ पण असे आलेले आहेत जरा जरा, त्याच्या हिशोब त्या व्हिडिओवरच हा व्हिडिओ आधारित आहे. की जसं की पहिला एक व्हिडिओ टाकला होता आपण, कुठला, तर आमचं जे आहे शिक्षण एका कॉलेजमध्ये झालेलं आहे, आहे ना,
कुठला? हां. अच्छा. हो. सांगितलं ना.
हां कॉलेजमध्ये सांगितलेलं आहे. मग तुम्हाला प्रश्नच पडला असेल की एका कॉलेजमध्ये शिक्षण झाल्यावर नेमकं काय आहे विषय, तर आईला माहीत आहे आमचं शिक्षण कुठे झालेलं आहे,
पिंजर.
एकाच ठिकाणी झालेलं आहे आणि एकाच शाळेत झालेलं आहे कॉलेजला पण.
हो, पिंजर.
जसं की पहिलं शिक्षण तुझं कुठं झालेलं पिंजरला, सर्व बारावी लोक आहेत, ग्रॅज्युएशन लोक तिथं तिथं झालेलं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन पण तिथं झालेलं आहे.
हो.
तर त्याचबद्दल थोडंसं एक व्हिडिओ आहे म्हटलं त्याच्यावर आधारित किंवा थोड्याशा गोष्टी आहे ते शेअर करावं. तर त्या हिशोबानं हां तेव्हाचं नाही आहे पण हां एक भेट म्हटलं तर ॲक्च्युली पाहायला तेव्हाच होतं मी राधिकाला
म्हणजे तेव्हाचं गिफ्ट नाही बरं हे. <chuckles> असं समजू नका. नाही हो.
बोललेलं.
<chuckles> नाही.
हां हां तर असंच आहे थोडंसं तसंच भाग समजा.
<laughs> काही पण सांगतात आई.
हां तर पहिली भेट जी झाली होती आमची ती नकळत झालेली असेल किंवा मग पाहिलेली असेल, आहे ना का,
हं.
म्हणजे हां, ओव्हरलुकच असते पहिली भेट अशी काही पर्सन.
कुठं कुठं पाहिलं होतं?
हां, एका कॉलेजमध्ये शिक्षण झालं त्याचा अर्थ तो समजून घे, कुठेतरी पाहिलं असेल ना.
कुठं पाहिलं? पण मी नव्हतं पाहिलं ना तुम्हाला.
आता माझं गाव आहे म्हणजे ॲक्च्युली सर्व माझं शिक्षण तिथं झालं, एवढं झालं.
हां.
तू नसेल बघितलं पण मी तर बघितलं असेल ना. आणि मग नंतर भेट बोलणं बघितणं वाढत गेलेलं असेल, तर त्याच्यावरच असं आता.
अच्छा. नाही, तसं काही नाही.
हां, तर हे तसंच आहे हिचं जे म्हणतात ते इग्नोर करताय ते, कारण बरेच लेडीज इग्नोर करतात असं बोलायला.
<chuckles> नाही, तसं काही नाही. नाही, इग्नोर नाही करायचं मला.
हां, तर पहिली भेट आपली झाली होती पिंजरला.
हां.
आणि त्याच्यानंतर पहिलं गिफ्ट बघणार आहे आपण आता राधिकाला जे जे आतापर्यंत सर्व दिलेले गिफ्ट, तर ते गिफ्ट आपण पाहणार आहे.
हं.
कुठले दिले तर तर त्यातलं पहिलं गिफ्ट कुठलं दिलं तर तुला चॉकलेट जे म्हणतात ते.
अच्छा, हे दिलं.
हां, तर एक गिफ्ट आणलं तुम्ही छानसं असं.
हं. <coughs>
हां, तर यामध्ये मस्तपैकी काय म्हणतात ते मशरूम फ्लेवरचं चॉकलेट असते.
चॉकलेट फ्लेवरचे फ्लेवर फ्लेवरचे हं, चॉकलेट फ्लेवर.
हां, तर म्हटलं एक चॉकलेट देतोच आपण, तर अशा प्रकारचं चॉकलेट द्यायला काय हरकत आहे,
हं.
म्हणजे थोडंसं वेगळं पण होईल आणि थोडंसं हार्टशी संबंधित आहे ना.
हां.
तर दाखवा आकार समोर. हां, तर हार्टशी संबंधित आणि लाईन पण आहे त्याच्यावर, काय म्हणतात लाईफ लाईन असं सिम्बॉल.
हं.
तसंच आणलं होतं एक गिफ्ट म्हणून.
टू फ्रूट.
ॲक्च्युली त्याचं काय म्हणतात चॉकलेटचा प्रकार कमी पण दिसायला वगैरे आकर्षित होतं आणि पॅकिंग छान होती, त्याच्यासोबत पहिलं चॉकलेट वगैरे आणलं होतं.
हं.
आणि आईला पण आणलेलं होतं असंच बरेचसे गिफ्ट छोटे छोटे, ते वेगळे आहेत पण राधिकासाठीच खरं तर हाच व्हिडिओ आहे तिच्यावर आधारित. आणि जसं की पहिला माझा वाढदिवस झाला होता ना,
कधी झालं?
तर जवळपास हे आहे आता
एकतीस एप्रिलला.
हां तीस एप्रिलला झाला होता.
हं. तीस एप्रिल.
हां, तर तेव्हा मस्तपैकी तिनं एक गिफ्ट दिलं होतं माझ्यासाठी. हां, तर एक ते फ्रेम आहे आहे ना, तर असे फ्रेम आहे,
हं. पण तुम्ही याला फोटो नाही लावले, काहीच नाही.
फोटो लावायचे आहे त्याला आणि ते लावू ना आपण.
मग?
तर फोटो त्यां जे आहे आम्ही तर असा एक पुढचा व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये फोटो वगैरे लावणार आहे आम्ही.
अशी दिली. हं.
ते सांगणारच आहे, जवळपास आपलं एक वर्ष होईल तेव्हा ते फोटो दाखवणार आहे.
हो.
आणि इकडे पाहिलं असेल तर गिफ्ट, हे गिफ्ट माझं पहिला वाढदिवस होता तेव्हा.
मी देईल तर तुम्हाला.
हां, आणि त्याच्यानंतर एक हां एक फोटो आहे.
कुठली वाली? Frame photo? हो, तीच आहे ना मग.
हां तेच आहे, हां तेच आहे असं. आणि त्याच्यानंतर अकरा मेला,
माझा बर्थडे होता ना.
तेच आहे ना सेम तारीख, तर त्या तारखेला राधिकाला मी गिफ्ट दिलं होतं एक.
हं.
तर ॲक्च्युली हे गिफ्ट नाही तर गिफ्टसोबत आलेलं एक मोठं गिफ्ट होतं आहे ना.
हं. हो.
व मेन गिफ्ट होतं तिला मोबाईल द्यायचा होता.
हो.
पहिले म्हणतात मोबाईल वगैरे देतात, तर असा हां हे आहे ना मोबाईल तो,
दिला होता ना मग मोबाईल. हां. मोबाईल दिला होता तेव्हा.
हां तर हे मोबाईल गिफ्ट दिला होता विवोचा त्यांचा.
हं.
आणि पहिला मोबाईल तो माझा ते दिलेला गिफ्ट.
हां.
तर हे पर्सनल आहे थोडंसं, पण शेअर वगैरे करताय मी सहज, आणि आई देखता शेअर करताय त्याबद्दल काही नाही. आणि
हा दिलता सुरुवातीला मोबाईल, पण मला काही आवडला नव्हता. तो माझ्याच्यानं फुटला होता, खरोखर सांगतो मित्रांनो. <laughs>
म्हणजे बाकीच्याला एकच दिला जाते पण तुला दोन दोन मोबाईल भेटले.
दोन दोन भेटलं मला. चालू आहे तो सध्या पण. कालच काढला मी.
तर असं आहे, राधिकाला मस्तपैकी गिफ्ट भेटलेले होते आधीचे, आणि ते पण असे गिफ्ट नाही तर एक एक दोन दोन तीन तीन असे गिफ्ट आहे, ते पण मोबाईल गिफ्ट आहे.
हां. माझ्याच्यानं पडला होता तो, त्याला थोडंसं क्रेशेस पडली होती. क्रेशेस पडले.
आणि बघा आत्ता मी आत्ताच त्याला चांगला केलेला, त्या मोबाईलला नवीन कवर टाकली, ग्लास टाकला, आणि आता मी एक मोबाईल वापरण्यासाठी काढलेला आहे तो.
कालच काढला मी तो. हं. हां.
आणि तिचं म्हणणं आलेलं की मग आता मी हे घेणार, असं असते का बरं? एक वेळेस आता मी दुसरा दिला तर मग तो मोबाईल ठेवून द्यायचा आणि बाजूला मला रिटर्न द्यायचा किंवा बाजूला ठेवायचा का ते पण सोबत वागवायचं.
मग दुसरा दिलता ना तुम्ही. मग रिटर्न आणला मी तिकडनं. तिकडं थोडं ठेवला मी, रिटर्न आणला ना परत.
रिटर्न आणला तर मग रिट द्यायचा ना. म्हणजे मी चांगला केला आतापर्यंत काढला नाही तिनं वापरायला, पण आता मी जसा मोबाईल चांगला केला तर तिचं म्हणणं आलं की हा मी वापरते आता. म्हणजे असं कसं झालं?
तुम्ही त्याला कवर आणली छान.
तर कवर आणली त्याला, हे केलं मी, ग्लास टाकला, मोबाईल नवीन केला.
चांगला बनवला हां.
आणि हे झालं मोबाईल.
हं.
मोबाईलसोबत काय गिफ्ट दिलं होतं विशेष म्हणजे दुसरं, हां तर मोबाईल का द्यायचं म्हणून एक गिफ्ट आणलं होतं. तर या गिफ्टची अशी हिस्ट्री आहे, मी गेलो होतो कुठं एक देवाच ठिकाणी, धार्मिक स्थळी.
अच्छा.
कुठे गेलो होतो आई?
बालाजीला गेलता का?
नाही,
हा.
त्र्यंबकेश्वरला.
हां, अच्छा.
त्र्यंबकेश्वरला गेलता. हो.
हां तर मग आईला वाटलं असं माहिती आहे म्हणून, कारण आईच्या कानावर गेली होती ही गोष्ट.
हो.
तर या गिफ्टची हिस्ट्री अशी आहे की गिफ्ट घेताना मी सर्वांच्या मागं राहिलो होतो.
हां.
हां
<laughs> कशी काय?
आणि ते गिफ्ट शोधण्यातच मला खूप वेळ लागला. त्याची लाईट लागतात ना लाव बरं.
हो. बंद पडलं वाटतं.
आणि असं ते गिफ्ट आहे छानसं, बघू दे.
बंद.
असं आहे लवचं सिम्बॉल आहे, आणि त्याला वर गुलाबाचे आहेत ना ते फुलं आहेत ना.
हं. हो.
आणि याच्या आतमध्ये दाखव काय आहे ते.
तर जे कपल असतात जोडी,
जास्त शेअर नाही करत.
हां तर ठीक आहे, स्टॉप आलेला इथं थोडंसं.
<laughs> हां.
तर असं गिफ्ट होतं जे राधिकाला आधी दिलेलं होतं मी, आणि प-, थोडेसे जे गिफ्ट लग्नाच्या आधी जे गिफ्ट दिलेले आहेत ते सांगत आहे, थोडंसं शेअर करत आहे आणि ते आहे देखता करत आहे.
हो.
आणि त्याच्यानंतर परत एक हे आलं होतं प्रोग्राम, त्यामध्ये आपण आणखी एक गिफ्ट आलं होतं लग्नाआधीचं.
कुठलं वालं?
तर असा हे एक फोटो आहे मित्रांनो, जे हे आमचं वाटत असेल हे लग्नाआधीचाच फोटो आहे.
अच्छा.
आणि हे कुठं आहे याला, हे फोटो कुठले वाटत आहे तुला?
माहीत आहे सर्वाला तो फोटो कुठं काढलेला आहे. <laughs>
सर्वांनाच माहिती असेल ते फोटो कुठे काढले असेल.
कमेंट्समध्ये सांगा कुठं काढलेला आहे तो फोटो.
नाही कमेंटमध्ये सांगणार आहे, पण आपणच सांगणार आहे, कारण आपण आज पर्सनल गोष्टी शेअर करत आहे जे की करायला नाही पाहिजे,
रोहिणी ताईच्या लग्नामध्ये काढलेला आहे तो.
आणि तेही आपण सोशल मीडियावर टाकत आहे आज आपल्या पर्सनल गोष्टी. ठीक आहे, कारण आपण आजपर्यंत सर्वच गोष्टी जे आहे थोड्या थोड्या डेली वर्कमध्ये डेली रुटीनमध्ये टाकलेलं आहे, कारण भेट टाकलेलं आहे, कधी गिफ्ट गिफ्ट घेतलं टाकलेलं आहे, पण हे एक थोडंसं पर्सनल आहे आजचा, तर ते शेअर करता शेअर करता तुमच्यासोबत.
हो. हो. हं.
आणि मित्रांनो एक सांगायचं आहे की रामचं जेव्हा लग्न होतं ना तेव्हा आम्ही स्पेशल गेलो होतो, कारण तेव्हा आमचं जे आहे ते लग्न बाकी होतं, फक्त काय होतं हां आधीच गेलो होतो आम्ही तिथं.
हां. हं. एक महिना बाकी होतं लग्न.
तर त्यावेळेसच हां फोटो वगैरे काढले, सर्व फॅमिली होतं, हां तेव्हाचा व्हिडिओ पण आहे.
मग हां, सर्व फॅमिली होती सोबत. माझी आई पण आली होती. हो.
रा आणि तो व्हिडिओ विशेष आहे की त्यामध्ये राधिका पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये दिसली होती, त्याच्यामुळेच हा व्हिडिओ तेव्हा मी टाकलेला होता.
हो.
आणि त्या व्हिडिओमध्ये राधिका पण दिसलेली आहे आणि राधिकाची मम्मी म्हणजे सासूबाई पण दिसलेले आहेत.
हो.
तर असं सर्वजण त्या व्हिडिओमध्ये आले होते. आणि असे जे काही होते ते थोड्या थोड्या गोष्टी आहे किंवा मग हे गोष्टी ॲक्च्युअली शेअर नाही करायला पाहिजे, परत एकदा सांगतो मी, पण तरी शेअर केलेलं आहे.
हां.
पण याच्यासाठी केलेलं आहे की नेमके आमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे याच्यावर सिद्ध होते की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, हाच तो प्रश्न होता आजचा. तर याचं उत्तर उद्याला तुम्हाला भेटणार आहे. हा व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. या व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर
कमेंट्स करा. सबस्क्राईब करा.
फॉलो करा फेसबुकला असेल तर, आणि काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.
Bye bye.
तर भेटूया मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय.